महिषासूर राक्षसाचा वध करून देवी दुर्गाने वाईटावर विजय मिळवला होता. याच कारणास्तव देवी दुर्गाला वंदन करून देवीच्या नवदुर्गा रूपांची पूजा नवरात्रीत केली जाते. स्त्री शक्तीचा जागर करणारा उत्सव म्हणून नवरात्र उत्सवाकडे पाहिले जाते. या काळात स्त्री शक्तीला मान दिला जातो. नवरात्रीत प्रत्येक दिवशी देवीची नऊ रूपे पूजली जातात. नवरात्र उत्सवात पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते.
नमस्कार, मी पूजा आईपण आणि बाईपण भारी देवा या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण या व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये घटस्थापना कशी करायची ते पाहणार आहोत.
आता आपण पूजेला सुरुवात करूया. चौरंगावर लाल वस्त्र अंथरून छान रांगोळी काढून छोटंसं डेकोरेशन मी इथे केलेलं आहे. सर्वप्रथम घटस्थापनेसाठी लागणारे साहित्य आपण पाहून घेऊया. घटस्थापनेसाठी लागणारे साहित्य: नारळ, पाण्याने भरलेला घट, नऊ नागिनींची पाने, दुर्वा, सुपारी आणि एक रुपयाचे नाणे, आरतीसाठी निरंजन, नऊ नागिनींच्या पानांची तयार केलेली माळ, रक्षासूत्र, अगरबत्तीसाठी स्टँड, हळदी कुंकवाचा करंडा, दिवा, माचीस, धान्य, ओटीचे सामान, माती, फुले, परडी आणि पत्रावळी. आता आपण घटस्थापनेला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे पत्रावळी घेतलेली आहे. त्यानंतर घटस्थापनेसाठी घेतलेली आपण परडी घेऊया. परडीमध्ये जमत असल्यास एक छोटीशी पत्रावळी लावून घ्यावी, म्हणजे माती बाहेर येणार नाही. जर जमत नसेल डायरेक्ट माती टाकली तरी चालेल. परडीमध्ये आपण आता माती टाकून घेऊया. माती ही छान सुटसुटीत लालसर असावी. मातीमध्ये दगड असतील ते काढून घ्यावेत. या मातीमध्ये पाण्यानेच तयार झालेले मातीचे खडे आहेत. मातीला पाणी लागले की हे खडे विरघळून जातील. धन चांगले येण्यासाठी माती आणि कडधान्य चांगले असावे. कडधान्यामध्ये राई देखील असते, त्यामुळे राईचे प्रमाण जरा जास्त ठेवावे, म्हणजे येणारा घट हा लवकर येईल आणि भरगच्च चांगला दिसेल. कडधान्य हे चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे. मातीमध्ये टाकून ते खालीवर चांगले मिक्स करून घ्यावे. काही काही जण घट चांगला येण्यासाठी रासायनिक खतांचा देखील वापर करतात, तर आपण तसे न करता देवीच्या इच्छेवर आणि आपल्या भक्तीवर सर्व काही सोडून द्यावे. येणारे धन हे देवीच्या इच्छेप्रमाणे येऊ देत, ना की रासायनिक खतांमुळे. यालाच पारंपरिक पद्धत असे म्हणतात. घटस्थापनेला काळा कलरचा घट किंवा लाल कलरचा घट वापरला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या कलरचा घट तुम्ही वापरावा. आमच्या इथे काळा रंगाचा घट प्रस्थापित केला जातो. घटामध्ये मी स्वच्छ पाणी घेतलेले आहे. त्यामध्ये एक रुपयाचे नाणे आणि सुपारी टाकावी. त्यानंतर हळदी, कुंकू, तांदूळ, गंगाजल आणि दुर्वा टाकावा. त्यानंतर घटाला रक्षासूत्र बांधून घ्यावे.
नवरात्र उत्सव दरवर्षी अश्विन शुद्ध प्रतिपदेला सुरू होतो व अश्विन शुद्ध नवमीला तो समाप्त होतो. यंदा नवरात्र उत्सव हा बावीस सप्टेंबरपासून सुरू होणार आहे आणि याच दिवशी घटस्थापनाही केली जाईल. आता आपण घटाला हळदी कुंकू लावून घेऊया. घटाला पाच बोटं हळदीची, पाच बोटं कुंकवाची लावली जातात. घटाला हळदी कुंकू लावताना खालून वरच्या दिशेला लावावी. यावर्षी घटस्थापना ही सोमवारी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आहे. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत आहे. तसेच अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत आहे. तर या काळात तुम्ही कधीही घटस्थापना करू शकता. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी पाच पाच बोटं हळदी कुंकवाची लावून घेतलेली आहे. सगळीकडे वेगवेगळ्या प्रथा आहेत, जसे की घटावर नारळ बसवला जातो किंवा काही काही ठिकाणी नाही बसवला जात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही घट बसवावा. आता मी या ठिकाणी सात नागिनींची पानं घेतलेली आहे. ही नागिनींची पानं व्यवस्थित घटावर लावून घ्यावी. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की एकदा घट बसवला की तो हलवला जात नाही. घट प्रस्थापित झाल्यानंतर संपूर्ण नऊ दिवस घटाची सेवा करावी लागते. सकाळी किंवा संध्याकाळी देवीची आरती करून देवीला नैवेद्य अर्पण केला जातो. तसेच प्रत्येकी नऊ दिवस देवीला वेगवेगळ्या रंगाच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. आता मी शेंडी असलेला नारळ घेतलेला आहे. माझी आई म्हणते नारळाला खाली शेंडी असलेला नारळ खूप चांगला असतो. शेंडी असलेल्या नारळाला कोंब लवकर फुटतो असे ती म्हणते. आता मी नारळ येथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे. नारळाला हळदी कुंकू लावून घ्यावे. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडी, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री अशी ही देवीची नऊ रूपे आहेत. दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. यावेळी वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांना नवदुर्गाला समर्पित आहे. कोणतीही नवरात्र ही साधारण नऊ दिवसांची असते, पण तिथीचा क्षय झाल्याने त्या आठ दिवसांची किंवा वृद्धी झाल्यास दहा दिवसांची असू शकते. नारळाला हळदी कुंकू लावून झाल्यानंतर घटावर नारळ हा प्रस्थापित करून घ्यावा. त्यानंतर हा घट उचलून परडीवर दोन्ही हातांनी ठेवावा. आता तुम्ही पाहू शकता आपला हा घट तयार झालेला आहे.
आता आपण हा घट दोन्ही हातांनी उचलून मनामध्ये जी काही तुमची इच्छा अपेक्षा असेल ती देवीकडे मागावी आणि त्यानंतर चौरंगावर घट हा प्रस्थापित करावा. एकदा घट प्रस्थापित झाला की पुढचे नऊ दिवस घट हलवू नये. घटाला दररोज हळूहळू थोडे थोडे पाणी शिंपडावे. घटाजवळची जागा ही स्वच्छ असावी. घट प्रस्थापित झाला की घरचे दरवाजे खिडक्या चालू ठेवावेत. तसेच घटस्थापना झाल्यानंतर देवीला घरात एकटेच ठेवून बाहेर फिरायला जाऊ नये. घटाजवळ कोणी ना कोणीतरी व्यक्ती सतत असावा. हा सण नऊ दिवस आदिशक्तीची आराधना आणि उपासना करण्याचा आहे. त्यामुळे या नऊ दिवसांमध्ये देवीची जेवढी होईल तेवढी सेवा करावी. घट स्थापन झाल्यानंतर अखंड दीप लावला जातो. दिव्याला हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करावे. हा नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस मनोभावे पूजा करावी. घट चौरंगावर प्रस्थापित झाल्यानंतर घटाला पुन्हा हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करावे. दोन नागिनींची पानं घेऊन त्यावर देवीची ओटी भरावी. देवीच्या ओटीला हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करावे. धूप दीप दाखवून जो काही तुम्ही नैवेद्य बनवला असेल तो देवीला नैवेद्य दाखवावा. नवरात्रीचे व्रत करताना शक्य असल्यास जमिनीवर झोपावे. सात्विक आहार घ्यावा. कुमारिकेला भोजनाचे आयोजन करावे. महिलांचा सन्मान करावा. या नऊ दिवसांमध्ये केस आणि नखे कापू नये. तसेच या नवरात्रीमध्ये खरे बोलावे, संयम पाळावा आणि घरामध्ये भांडण होणे टाळावे. आपला घट कोणी पाहू नये म्हणून पूर्वी बायका घटाजवळ पडदा लावून ठेवायच्या. जोपर्यंत घटाला धन हे पूर्ण येत नाही किंवा पूर्ण वाढ होत नाही तोपर्यंत तरी हा घट कोणाला दाखवायचं शक्यतो टाळावे. सातव्या, आठव्या, नवव्या दिवशी हा घट सगळ्यांना दाखवला तरी चालतो, कारण तोपर्यंत आपल्या धनाची वाढ झालेली असते. देवीच्या घटाला पहिली माळ ही नागिनींच्या पानांची चढवली जाते, म्हणून मी येथे नऊ नागिनींच्या पानांची माळ तयार केलेली आहे. काही काही जण नऊ नागिनींची किंवा अकरा नागिनींच्या पानांची माळ चढवतात. देवाऱ्यात अखंड नंदादीप, दररोज झेंडूच्या फुलांची माळ, देवीपुढे सप्तशतीचा पाठ अशा प्रकारे शारदीय नवरात्री व्रत हे केले जाते. नवरात्रीचे नऊ दिवस देव हे घटी गेलेले असतात, त्यामुळे देवाऱ्यातील देव हे नऊ दिवस हलवू नये. घटस्थापना झाल्यानंतर दररोज सायंकाळी देवीची आरती करावी.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती गाय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती गाय महिमा वर्णू तिचा हो.
उदो कारे गर्जती वाय महिमा वर्णो तिचा हो, उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती वाय महिमा वर्णो तिचा हो.
देवीची आरती करून झाल्यानंतर देवीला नमस्कार करावा. जी काही तुमची इच्छा अपेक्षा असेल ती देवीजवळ मागावी. नवरात्र हा ऋतुपरिवर्तनाचा काळ असतो. यामुळे आपल्याला नवीन शक्ती, नवा उत्साह, नवीन उमेद निर्माण होत असते. सृष्टीतील परिवर्तन हा शक्तीचाच खेळ आहे. ब्रह्मचर्य, संयम, उपासना, यत्न केल्याने शरीरात रोगप्रतिकारक शक्ती वाढते. स्मरणशक्ती चांगली होऊन बौद्धिक विकासही होतो. म्हणून नवरात्र हा शारीरिक व आत्मिक बुद्धतेचा काळ आहे असे मानले जाते.
अशा प्रकारे तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच आईपण आणि बाईपण भारी देवा या माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.